नमस्कार मंडळी. दोन तीन दिवस झालं मी पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचतत्वांना घेऊन आपल्या त्या पंचतत्वांना सांभाळणारं तन, या तत्वांच्या विषयी माझ्या विचारांचं आवर्तन चालू असतंच. त्यात कधीतरी वेगळे वेगळे विषय डोकतात. अनेक वेळा आपण आपल्या मनाला बजावत राहतो, सांगतो. तसंच समर्थांनी तर संपूर्ण मनाला जागृत करण्यासाठी मनाचे श्लोक सांगितले. म्हणजे आजच्या भाषेत काहीतरी कन्व्हे केले. कारण मी माझे मनातले मनोगत म्हणा हवं तर तसं, पण ते विचार पोहोचवणे म्हणजे कन्व्हे करणे अशा प्रचलित भाषेमध्ये सांगतात. अर्थातच व्यक्त करणे, सांगणे, पोहोचवणे किंवा समजावणे असा सुद्धा अर्थ या आपण कन्व्हे या शब्दाचा लावू शकतो. आपण असो वा पितामह ब्रह्मदेव, त्याला सांगावे लागते, अर्थात समजावे लागते की तू आता हे कर. अर्थात कर्म करणाऱ्यांच्या मनाने जे ते ठरवलेले असते ते तो व्यक्त करतो, त्याप्रमाणे कृती करतो. हेच या व्यक्त होण्यात, कन्वे होण्यामध्ये अभिप्रेत आहे. आपल्या वेदशास्त्र पुराणांचा अभ्यास हा अशाच व्यक्त स्वरूपातला आहे. कोणीतरी कोणाला सांगितले, व्यक्त केले, म्हणजे गुरुशिष्यांच्या संवादातूनच सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. कुणीतरी व्यक्त झालेलं आहे. साध्या आईच्या बोलण्यात, गुरुच्या मार्गदर्शनामध्ये हेच तर होत असतं. साधं बोलणं आई शिकवते, गुह्यज्ञान गुरु देतात. व्यक्त होणे त्यातून आई आपल्या बाल्याला घडवते आणि गुरुमाऊली परमार्थाच्या शिखरावर नेऊन ठेवते. ती व्यक्त होते आणि शिकवते की तू तुझ्या मनाला व्यक्त करायला शिकायला आणि समजावून खंबीरपणे जगायला शिक. सांगणे याचा अर्थ मी निर्णय घेतला आहे, मी माझी मतं तयार केलेली आहेत, मला त्याप्रमाणे व्यक्त व्हायचं आहे, त्याप्रमाणे आचरणात आणायचं आहे आणि त्याप्रमाणे जगायचंही आहे. हे असं सशक्त व्यक्त होणं, यालाच सशक्त व्यक्ती बनणं, आपला जीवनाचा ध्येय त्यातून गाठणं, हेच तर खरं अंतिम सत्य आहे हे कन्व्हे करण्याचं. जीवाच्या प्रत्येक स्थित्यंतरामध्ये व्यक्त होऊनच जगावं लागतं. कोणी व्यक्त होतो, कोणी अव्यक्त होऊन जगतो. पण अव्यक्त होऊन जगताना आसक्तीचा एक कण तसाच देहमनामध्ये राहतो. तो त्याच्या पुनर्जन्माचं कारण ठरू शकतो. जे काही व्यक्त व्हायचं आहे, अर्थात आपल्या भक्तीतून, संगीतातून, संभाषणातून, पूजनातून, अर्चनातून, प्रेमातून, स्पर्शातून, मायेतून तुम्ही सगळेजण व्यक्त व्हा. व्यक्त झालात की तुम्ही रिते व्हाल, कारण त्या विषयाची, गोडी किंवा विषयाबद्दलची आसक्ती हळूहळू आपल्यातून नष्ट होईल, कमी होईल, मन मोकळं होईल. मग त्या मनाला कुठल्याही विषयाचं आवरण लागणार नाही आणि मग तुमचं ध्यान लागेल, चिंतन होईल. कारण शिल्लकच काही नाही ना मनामध्ये. जेव्हा मन नमन होईल तेव्हा ध्यानाचा मार्ग मोकळा होतो. आपल्या मनाचे दरवाजे सगळे सांगून उघडा आणि जगा. निर्बंध सोडून जगा, निर्बंध सोडून श्वास घ्या. तो श्वास घेता आला की तुम्हाला जगता येईल. भगवंतापाशी व्यक्त व्हा, तो निमूटपणे ऐकेल आणि हळूच तुमच्या मनाचं बोट धरून तुमच्याशी, तुमच्या अंतर्मनाशी हितगुज करायला लागेल. मग कशाला वाट पाहायची? सांगा ना भगवंताला, करा ना त्याला कन्वे. अरे मी वाट पाहतोय तुझ्या माझ्या सहवासाची, तुझ्या कृपाप्रसादाची. आपल्याला गाणं माहिती आहे, बोला ना देवा माझ्याशी. अशी स्थिती होऊ दे. भगवंत बोलल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे, कारण तुमच्या अंतर्मनाने जे व्यक्त केलं ते त्याच्या मनापर्यंत निश्चित पोचतं. तेव्हा व्यक्त व्हा, कन्व्हे करा आणि आनंदाने जगा. श्रीराम जय राम जय जय राम.